तुम्हाला एक सेवा करायची. कोणती सेवा आहे? तर गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय ऐकायचे किंवा वाचायचे. याच्यानंतर 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून प्रज्वलित करायच्या आणि अगरबत्ती संपस्तोपर्यंत म्हणजे 45 मिनिटं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रचिती घ्यायची. बघा, जर तुम्हाला कुणी काय खायला घातलेलं असेल तर तुम्हाला जुलाब व्हायला सुरुवात होईल. जर तुम्हाला कुणी खायला घातलेलं असेल तर तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्येच उलट्या व्हायला सुरुवात होईल. तुमच्या शरीरात जी पण घाण असेल किंवा कुणी काय एंटर केलेलं असेल शरीरामध्ये, जी वाईट शक्ती असते ती ही अक्षरशः पळून जायला सुरुवात होईल. करून पहा, केल्याशिवाय याचे रिझल्ट.